चंदगड तालुका नाभिक संघटनेचे दुकान बंद आंदोलन 100% यशस्वी. चंदगड तालुक्यात काही ठिकाणी मराठा समाजातील धनदांडग्यांनी परप्रांतीय बिहारी कारागीर ठेवून नाभिक व्यवसायात प्रवेश केल्याने पारंपरिक पद्धतीने व्यवसाय करणाऱ्या नाभिकांच्या व्यवसायावर गंडांतर आलं आहे. त्यांचा निषेध म्हणून आज चंदगड तालुका नाभिक संघटनेनं दुकान बंद आंदोलन करून तहसीलदार राजेश चव्हाण चंदगड व नगराध्यक्षा प्राची कानेकर नगरपंचायत चंदगड यांना निवेदन देण्यात आलं.
सलून व्यवसाय हा पारंपरिक नाभिक समाजाचा व्यवसाय म्हणून ओळखला जातो, पण काही मराठा समाजातील व्यक्तींनी पैशाच्या हव्यासापोटी बाहेरील कारागीर आणून नाभिक समाजावर अन्याय करण्याचे सत्र सुरू केलंय. त्यामुळे आता कुठे चांगले दिवस येऊ लागणाऱ्या नाभिक समाजावर आर्थिक कुऱ्हाड कोसळत असल्यानं राज्यातील व जिल्ह्यातील नाभिक संघटक एकत्र येऊन हा मोर्चा काढण्यात आला. सकाळी सुरुवातीला चंदगड येथील रवळनाथ मंदिरमध्ये सर्व समाज बांधवांची बैठक घेऊन या धनदांडग्यां मराठा व्यावसायिकांचा निषेध व्यक्त करण्यात आला. त्यानंतर रवळनाथ मंदिर बाजारपेठ ते तहसील कार्यालय असा पायी मोर्चा काढून नगराध्यक्षा प्राची व तहसीलदार राजेश चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनाला सयाजीराव झुंजार, मारुती टेपुगडे, बाबासाहेब काशीद, सचिन गायकवाड, रविदादा कोकितकर, महंतेश देसाई, कृष्णा बामणे, मारुती संगपाळ, अध्यक्ष चंदगड तालुका प्रसाद वाडकर, राजाराम शिवणगेकर, विठ्ठल बामणे, योगेश शिवणगेकर, सागर जाधव, अशोक शिवणगेकर, सुनील वाडकर, चंदगड तालुक्यातील सर्व आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सभासद, सल्लागार, कार्यकर्ते व दुकान मालक बहुसंख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.